चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
श्री शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
सर्वांना जय शिवराय. दिनांक 29/2/2024 रोजी मान्य गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांची तरुण पिढीचे रक्तगट तयार व्हावेत म्हणून सतत कार्यरत असताना धुळ्याला जात असताना मनमाड शहरानजीक काही समाजकंटकांनी व राज्यातल्या काही विकृत संघटनांनी गुरुजींच्यावर भ्याड हल्ला केला आणि हा भ्याड हल्ला रात्रीचा चोरून करण्यात आला. आणि हा भ्याड हल्ला अशासाठी की ज्यांच्यामध्ये दम असेल की गुरुजींच्यावर समोरासमोर हल्ला करायची, त्यांनी पहिल्यांदा धारकऱ्यांना समोर यावं आणि हा हल्ला करावा. परंतु असं न करता एखाद्या शंड पद्धतीनं जे व्यक्ती असतात त्याप्रमाणे यांच्यावर रात्रीचा हल्ला करण्यात आला. गुरुजींचं वय लक्षात घेता त्यांनी ह्याला न जुमानता या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं असतं, परंतु गुरुजींचं ध्येय हे एकच आहे की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे रक्तगट निर्माण होणारी तरुण पिढी तयार व्हावी यासाठी गुरुजी वयाच्या 94 वर्षी देखील महाराष्ट्रभर फिरत असतात. परंतु हे करत असताना कुठेतरी आडमुठी भूमिका घ्यायची आणि हे गुरुजींचं चाललेलं कार्य थांबावं अशा जातीवादी संघटनांनी गुरुजींच्यावर हल्ला घडवून आणला. आणि या हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रभरातले म्हणण्यापेक्षा देशभरातले जे धारकरी आहेत, जे शिवभक्त आहेत, ते प्रत्येक तालुक्याच्या तहसील ठिकाणी वेगवेगळे निवेदन देऊन याचा जाहीर निषेध करण्यासाठी व या समाजकंटकांच्यावर, समाजकंटक संघटनांच्यावर, या जातीवादी संघटनांच्यावर राज्य सरकारनं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, अर्थमंत्री अजितदादा पवार असतील, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांना निवेदन करण्यात आलेलं आहे की या सर्व समाजकंटकांच्यावर, या संघटनांच्यावर एक मोक्का संदर्भात एक बंदी आणावी आणि त्यांचा योग्य असा बंदोबस्त करावा अशी शिवप्रतिष्ठानच्या वतीनं, चंदगड विभागाच्या वतीनं मी.